नमस्कार, मी प्रशांत सागवेकर, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीनं. मुख्यमंत्री फडणवीसांचा उद्या दिल्ली दौरा आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीला फडणवीस उपस्थित राहणार आहेत. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये ही घोषणा करण्यात आली आहे. रेखा गुप्ता ह्या उद्या दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. रेखा गुप्ता या भाजपा विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये घोषणा करण्यात आलेली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. शुभम, अधिकची काय माहिती आहे? उद्या दिल्लीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडतोय. रेखा गुप्ता या आता दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असणार आहेत आणि त्याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खास उपस्थित असणार आहेत.
प्रशांत सर, आपण बघू शकतो की दिल्लीमध्ये जे आहे भारतीय जनता पक्षाचा मोठा विजय जो आहे तो झालेला आहे. 26 वर्षांनंतर जो आहे मोठ्या स्ट्राईक रेटसह जे आहेत 48 जागा भारतीय जनता पक्षाने जे आहेत जिंकून परत एकदा सत्तेत आलेले आहेत.
जी
आणि त्यानंतर मात्र अनेक दिवसांपासून चर्चा होती की नेमका आता दिल्लीमध्ये मुख्यमंत्री कोण असणार आणि याचबद्दल जी आहे आज एक बैठक देखील जी आहे बोलवण्यात आली होती.
जी
राष्ट्रीय सेवा RSS कडनं देखील दोन नावं जी आहेत ती सुचवण्यात आली होती आणि त्यानंतर मात्र आता जे आहे रेखा
जी नक्कीच शुभम, शुभम नक्कीच, येस,
गुप्ता यांचं जे नाव आहे जाहीर झालेलं आहे मुख्यमंत्री पदासाठी आणि याचसाठी जे आहे उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ ते घेणार आहेत दिल्ली राज्याच्या.
मी तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवतोय शुभम. हे दृश्य आपण पाहतो आहोत. दिल्लीमध्ये भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत घोषणा झाली आणि त्यानंतर दिल्लीमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. रेखा गुप्ता या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत आणि आज आपण बघतोय शपथविधीच्या पूर्वसंध्येला दिल्लीमध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. शुभम उमाळे आपल्यासोबत आहेत. शुभम, आपण बोलत होतात.
अर्थातच प्रशांत सर, बघू शकतो दिल्लीमध्ये मोठा विजय जो आहे तो भारतीय जनता पक्षाचा झाला आहे आणि त्यानंतर अनेक दिवसांपासून चर्चा होती की नेमकं आता भारतीय जनता पक्षाकडनं दिल्लीचं नवीन मुख्यमंत्री कोण होणार आहे. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील बाहेरगावी गेले होते आणि ते आल्यानंतर जे आहे नाव घोषित होईल अशा पद्धतीची चर्चा होती. मात्र आजच्या तारखेत जी आहे एक बैठक संपन्न होणार होती, ती बैठक जी आहे आज संपन्न झालेली आहे आणि यामध्ये रेखा गुप्ता ज्या आहेत या आता दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री असणार आहेत. दिल्लीच्या या चौथ्या महिला मुख्यमंत्री ज्या आहेत त्या असणार आहेत. भारतीय जनता पक्षाचं 26 वर्षानंतर जे आहे सत्ता दिल्लीमध्ये आली आहे आणि त्यानंतर आता रेखा गुप्ता या दिल्ली राज्याच्या नवीन मुख्यमंत्री ज्या आहेत त्या होणार आहेत. उद्या शपथविधी सोहळा होणार आहे आणि या शपथविधी सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील जाणार आहेत. सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील जाणार असल्याची माहिती मिळत आहे. अशी देखील माहिती मिळत आहे की देशामधील सर्व 22 राज्यांचे एनडीएचे सत्तेत असलेले जे सर्व मुख्यमंत्री आहेत ते देखील या ठिकाणी हजेरी लावणार आहेत.
जी
खूप मोठा हा असा कार्यक्रम जो आहे तो होणार आहे. अर्थातच आम आदमी पक्षाचा पराभव झालेला आहे. अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदापासून जे आहे आता वंचित राहावं लागणार आहे पुढील 5 वर्षासाठी. पण आता भारतीय जनता पक्ष हे राज्यामध्ये देखील, दिल्लीमध्ये देखील आहे आणि सोबतच केंद्रामध्ये देखील आहे आणि याचा पुरेपूर फायदा जो आहे हा दिल्लीच्या सर्व वासियांना होताना आता दिसून येणार आहे. रेखा गुप्ता एक नवीन नाव मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पक्षाकडनं. प्रशांत सर.
धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. तर रेखा गुप्ता या आता दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री असणार आहेत. त्यांचा शपथविधी उद्या दिल्लीमध्ये पार पडतोय. त्या संदर्भातलं आयोजन सुरू आहे. आपण दृश्य पाहतोय कशा पद्धतीनं जल्लोष दिल्लीमध्ये साजरा करण्यात येतोय. अनेक वर्षानंतर, जवळजवळ 27 वर्षांनंतर ही दिल्लीमध्ये भाजपची सत्ता प्रस्थापित होती. दिल्लीकरांनी यावेळेला निर्विवाद बहुमत भाजपच्या पारड्यात टाकलंय आणि त्याचा पुरेपूर फायदा हा भाजपला होणार आहे.